बसा इथं मधी बसा सगळे जर या आक्रोश करण्यासाठी आला असाल तर मधी बसा आणि दाखवा आम्ही या ठिकाणी लढायला आलो मित्रांनो अतिशय थोडक्यात संपवला हे पंढरपूर आहे आणि आता आल्यावरती गेस्ट हाऊसला मी संतोष देशमुखचे भाऊ धनंजय देशमुख यांच्याशी चर्चा करत आणि पंढरपूर बद्दल बोलताना त्यांनी सांगितलं अतिशय घरवरून त्यांचं हृदय आलं होत त्यांना माहित मी जर लढलो तर ही लढाई थांबून जाईल अतिशय अंतकारणातून ती बाब त्यांनी मला सांगितली आणि या पंढरपूरच्या तमाम या ठिकाणच्या वारकऱ्यांना माझं आव्हान आहे की ज्या संतोष दे या संतोष देशमुखनी एकही वारी या ठिकाणी कधी रद्द केली नाही प्रत्येक वारीला काही झालं तरी संतोष देशमुख पंढरपूरला हा विचार पेरणारा संतोष देशमुखची हत्या वारकऱ्याची हत्या केलेल्या या वारकऱ्याच्या के न्यायासाठी या पंढरपूर मध्ये आज आपण आलेलो कालचा व्हिडिओ आलाय बघितलाय का तो कोबडा खमीस वणी चलवतोय पुढ कोबडा खमीस माहित आहे ना कवट्या महाकाळ सोबत होता कवट्या महाकाळ काय राजीनामा दे ना कोबडा खमीस धाडलाय हा कुबडा खालीच व्हिडिओ मध्ये आला तो व्हिडिओ सुद्धा आम्हाला द्यावा लागला काय करते जर तपासामध्ये आम्ही तुम्हाला तर तुम्ही करतात काय आणि जर आम्ही पुरावे दिले नाही जर धनंजय देशमुख सारखा वाद त्या ठिकाणी तपासाची माहिती घेतली नाही ती केस संपून जायला काहीच वेळ लागणार नाही काहीच वेळ लागणार नाही रोज जाऊन सीआयडी लासआयटी ला त्या ला ठिकाणी पुरावे देत आहेत सांगतायत बोलतायत म्हणून या घटना बाहेर येत आहेत नाहीतर हे सुद्धा आलं नसत आज हा व्हिडिओ व्हायरल झाला या ठिकाणी लक्षात आलं कि ज्यांनी खांद्याची त्या व्हिडिओ मध्ये हत्याकांड करणारे सगळे व्हिडिओ मध्ये आलेले या सगळ्यांनी आणि त्याच्यामध्ये एक चेहरा राहिलेला आहे त्याच नाव तांदळे काय नाव बालाजी तांदळे त्या व्हिडिओ मध्ये दिसतोय त्या बालाजी तांदळावर खंडाने आणि तीनशे दोन चा गुन्हा दाखल झाला दा पाहिजे त्याला सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे त्या व्हिडिओ मध्ये जे जे दिसतील त्यांना सह आरोपी केलं पाहिजे हा तांदळे आमच्या धनंजयला धनंजय देशमुखला धमक्या देतो दे पोलिसांसोबत फिरतो पंधरा पंधरा गुणे त्या कृष्ण आंधळेला तीनशे सात मध्ये दोन वर्ष झालं फरार आणि तो पोलिसांच्या संपर्कात राहतो तीनशे सात मध्ये अटक केला असता तर त्यांनी तीनशे दोन केला नसता दोन वर्ष झालं तो तीनशे सात मध्ये फरार आहे आणि वरून पी आय आला की फुलं देतोय तिथला नवीन अधिकारी आला की फुलं देतोय तीनशे सात चा आरोपी या अशा पद्धतीने जर तीनशे सात चा आरोपी पोचले तर काय होईल हा प्रश्न मला या ठिकाणी पडलाय मला प्रश्न तर हा पडलाय की फुलं घेतेतच कशाला कायच कायच नाही फुलच येऊ दे म्हणते आणि पुन्हा पुन्हा फोटो फुलाचा त्याला त्याला सुटका मग काही क्राईम केला की त्याला पाठी त्या ठिकाणी पाठीशी घालायचं तर या फुलाची पद्धत सुद्धा या ठिकाणी बंद झाली पाहिजे ही आमची या ठिकाणी भूमिका आहे आमचा संतोष देशमुख वारकरी होता त्याला या पंढरपूरला दरवर्षी न चुकता यायचा न चुकता आमचा अण्णा या ठिकाणी यायचा कर्ज असेल पैसा नसेल खिचात काही नसेल पण चालत चालत वार वारीला या ठिकाणी येत असायचा उगस त्याच्यामध्ये मानवतेचा विचार नव्हता भावांनो उगस संतोष देशमुख एका बौद्ध समाजाच्या अशोक सोनवण्याला मान हान झाल्यावर धावून गेला नव्हता तो मानवतावादी होता पंढरीच्या विठ्ठलाचा पायक होता तो गौतम बुद्धांच्या मानवतेच्या विचाराचा पायक होता म्हणून ascertainर त्या ठिकाणी आमच्या दलित समाजाच्या तरुणाला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी गेला हा वारकरी यांनी मारला यांना दया आली नाही यांना माया आली नाही आणि एकत्र वन वन भटकतात आमची वैभवी असेल मिराजा असेल धनंजय असेल आकोल्याहून इकडे आले न्याय मत काय आणि न्यायाची लढाई संपवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले काय म्हणे सुनील तटकरे हे थांबले तो हे बाबा सुनील तटकरे म्हणे धनंजय मुंडेंनी लय सहन केलं बघा आता धनंजय मुंडेनी लय सहन केलं त्यांची खूप खतखत बाहेर आली सुनील तटकरे तुमचा भाऊ सुरक्षित आहे तुमची मुलगी सुरक्षित आहे तुमचं कुटुंब सुरक्षित आहे सहन आमचा धनंजय देशमुख करतोय धनंजय मुंडे नाही सुनील देऊन आरोपीच्या मास्टर माइंड पाच दाखल करण्याचं काम या ठिकाणी सुनील यांनी केलं मी त्यांचा असणारा निषेध या माध्यमातून करतो आजी दादाला पत्रकारांनी विचारलं दादा ए ए घप ए टीव अरे किती असते दादा वाज मी कलो घे दादा धनंजय राजिनामा राजीनामा काही सापडलं नाही अजित दादा हे पत्रकारांना इडीस पिडीस करणं सोडा आणि कालचा व्हिडिओ बघा तुमचे सगळ्या पक्षाचे लोक आरोपी आहेत आणि त्यांचा मास्टर माइंड सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या काळात पकडल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा आणि तुम्ही म्हणता गप हे नाही चालणार तुमची दादागिरी नाही चालणार अजित पवार ही दादागिरी चालणार नाही या ठिकाणी संतोष देशमुखच्या महाराजांना पाठीशी घालणार आम्ही खपून घेणार नाही

आणि म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतलाच पाहिजे ही सुद्धा आमची या चनाकोस मोर्चा मधली मागणी आहे मित्रांनो मला एक समजत नाही की हे नेमके त्या कोठडीमध्ये यांना कराय काय लागलं मांजर सुंब्याला संपत्ती सोलापूरला संपत्ती ती जाधव म्हणून कोण आली सगळीकडे तिची संपत्ती सापडा लागली ईडी काय येणार आमच्या खिशाल बीडीला येते आम्हाला ईडीची धमकी अरे इकडे दीड दीड हजार कोटीच्या प्रॉपर्ट्या सापडा लागल्या ईडी इकडं प्रॉपर्टी तिकडे प्रॉपर्टी इकडं असं तिकडे तसं कॅमेऱ्यामध्ये गुन्हेगार अडकले तरी त्यांचा पाय या ठिकाणी सरळ तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात मला सांगा या ठिकाणी पार्टी समाज किती रुपयाची चोरी करतो पार्टी समाजावरती गुन्हेगाराचा शिक्का मारलाय कधी शेतातलं काहीतरी चोरलं म्हणून आरोप लावतात कधी शेळ्या चोरलं म्हणून कधी रुपयाला चोरले म्हणून आरोप लावतात आमच्या भागातले पारदी मी बघितले त्यांच्या पायाच्या नासा पोलिसांनी तोडलेल्या लगडत लगडत चालतात एवढ्या मोठी चोरी करून एवढी मोठी खंडणी करून शिक्षा काय व्ही आय पी हे चांगलं आणि म्हणून या ठिकाणी मी आवाहन करतोय शिक्षा होईपर्यंत शांत बसू नका हा आवाज तुम्ही या ठिकाणी शांत करू नका हे किती दिशा बोल करतील हे पाठीशी घालतील आपल्याला या ठिकाणी सजगपणे उभा राहून धनंजय देशमुखच्या पाठीशी उभा राहायचंय वैभवीच्या पाठीशी आपल्याला ठामपणे उभा राहायचंय त्याशिवाय हा पर्याय नाही आता आमच्या वाघाने त्या बिंडोकेची चांगली हाजरी घेतली ते साहेब म्हणते तर पण मी बिंडोके म्हणतो माकडावणी डोकन ते हार्वेस्टर वगैरे पैसेच कसे आले म्हणे मला वाटत नाही ओबीसी नेते हत्याकांडात सहभागी असते अरे तो गेला कोण ओबीसीचा काय मशिया लागून गेला का अरे ओबीसी वरती अन्याय होतो त्या ठिकाणी अनेक समाजाचे लोक काम करत होते त्यांना न्याय देण्याचं काम संतोष देशमुख करत होता तुम्ही असणार ओबीसी गप्पा मारता हे बिंडो के असणार आणि या ठिकाणी बाबासाहेब देशमुख धनंगे समाजाचे त्यांना पाहण्याला उभं राहतं आणि म्हणे मी ओबीसी नेता हे असले ओबीसी खोटे नेते यांचा सुद्धा समाचार आपल्याला घ्यावा लागेल आणि यांच्या असणाऱ्या सगळ्या राजकीय अटकली या ठिकाणी लागतील धनंजय देशमुखची साथ सोडू नका मित्रांनो या वैभवीची साथ सोडू नका दोन चार दिवसांनी मीडियामध्ये मुद्दे बदलण्यासाठी काही वेगळे प्रकार घडतील त्याच्याकडे लक्ष देऊ नका प्रत्येक लढणारा माणूस धोक्यात आलेला आहे प्रत्येक बाबासाहेबांचं छत्रपती शिवाजी धोक्यात आहे आम्ही आमच्या तुम्हाला न्याय देणार नाही अशी यंत्रणा या ठिकाणी उभा राहिलेली आहे आणि या यंत्रणेच्या विरोधात बंड म्हणून हा जन आक्रोश मोर्चा आज सुरू या ठिकाणी झालेला आहे आणि या माध्यमातून काही जण आमच्या इंस्टाग्राम वर पण धमक्या द्यायला लागले तुमच्याच भागातला एक वाघ आहे महेश पवार कुठे हे महेश पवार इंस्टाग्राम वरती संतोष देशमुखच्या न्यायाच्या पोस्ट टाकतो तर आमच्या गल्लीतल्या चिरपुटांनी धमकी दिली तुझा संतोष देशमुख करू नये या महेश पवार हिंमत बघा यांचं लिखाण का

आणि चौकशी सगळ्यांची झाली पाहिजे जामीनाची आशा चालली आता जामीन मिळतोय का सोडून द्या आता खेळ तेरा खेल खलास आभी जामीन नाही क्योंकि हम लड़ने मैदान में उतरे बाबा साहेब के बच्चे छोडेंगे कुणालाही सोडणार नाही तुम्ही दादागिरीने आमच्याशी आमचा माणूस नेलाय सगळी ताकद आमच्याकडे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक धान्यवाग या ठिकाणी माझ्यासोबत आलेले आहेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लढाऊ सैनिक घेऊन फिरणाऱ्याची आवड आहे जस पाहिजे तसं आम्हाला भिडता येत पण बाबा बाबासाहेबांचं संविधान आहे देवेंद्र फडणवीस असेल साच्य सरकार असेल यांना माझा इशारा आहे की सत्याची मस्ती योग्य नाही जर सत्याची मस्ती चढली असेल तर आंदोलनाच्या बळावरती राज्य हे आणि सैनिक देणार संतोष देशमुखच्या मारेकरांना फाशी झाली पाहिजे हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात गेलं पाहिजे या पीडित कुटुंबातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे अरे सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने दहा लाख रुपये परत पाठवतो संविधानाचं रक्षण करत संविधानाचं रक्षण करत होता तो आज त्याला न्याय देण्यासाठी पाच दिवस झालं आमच्या रामाईच्या लेखी चालताय त्यांच्या पायाचे फोटो पाठवा म्हणलं पोरांना नाथ फोड आले फोड आणखी दोन दिवस जर चालल्या तर रक्त बंबाळ पाय होतील पण दया नाही दया नाही वैभवी स्टेजवर रोज रडते मीडियामध्ये बाहेर घ्यायला गेलं की ती रडत असते तिच्या डोळ्यातले विश्वास उडू देऊ नका सरकार करून तुम्ही आमचे आज दिव्य मराठीला बातमी आहे की सोमनाथ सूर्यवंशीच्या मंक्यावर मार बसल्यामुळे तो मेला आणि गृहमंत्री म्हणतात कि श्वासोश्वासाचा त्रास होता म्हणून तो मेला अरे बंद करा हे बंद करा त्या लेकरांना या ठिकाणी जगू द्या जर निराश झाले तर त्यांनी जगायचं कस न्याय भेटत नाही म्हणून धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवर गेला चक्कर येऊन वर पडला आम्ही काही खाल्लेलं नाही पोलिसांना लपून त्या एवढ्या शिड्या चढत चढत वर गेला त्याच बरं वाईट झालं असतं तो मेला असता तर या लेकरांना कुणी सांभाळलं असतं या लेकरांचे माय बाप आपण आहोत या लेकरांचे सगळे काही तारणहार आपण आहोत त्यांना न्याय कोणी देत नाही गुन्हेगारांसोबत पोलिसांसोबत चालताना पाटील दिसलाय महाजन त्या ठिकाणी घटना दाबताना दिसलाय मला सांगा राज्य सरकार महासंचालक पोलीस महासंचालकाचा रोल काय कुठे ती पोलीस महासंचालक घेतली का तिने पत्रकार पोलीस महासंचालकांच्या संतोष देशमुख सोमनाथ सूर्यवंशीच्या लेकरांच्या डोक्यावर हात फिरवायला आली का तिने घेतलं का सीआयडीला बोलून तिने घेतलं काय एस बोलून तिने या तपासाची माहिती घेतली का सांगा महासंचालक शुक्ला तुम्ही आम्हाला न्याय देणार आहेत की नाही न्याय आपल्या बाजूने नाही यंत्रणा ना आपल्या बाजूने नाही राजकारणी आपल्या बाजूने नाही त्यांना दुःख आहे धनंजय मुंडेवरती अन्याय झालाय त्यांना दुःख संतोष देशमुखचं नाही त्यांना दुःख पालकमंत्री गेलंय त्यांना दुःख हे लेखरू लढत हे नाही त्यांना दुःख झालाय पण गुन्हेगारी नाही धडा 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 माणसं मारलेत रोज एक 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 प्रकरण बाहेर येते याच त्यांना दुःख नाही याच त्यांना काही घेणं देणार नाही त्यांना धनंजय मुंडे महत्वाचा आहे धनंजय मुंडेंना विचारलं ते म्हणतात कि ह्या आरोपींना फाशी झाली पाहिजे धनंजय मुंडे एकदा तरी तुम्ही अधिवेशनात बोललात का एकदा तरी या कुटुंबाला येऊन भेटलात का अरे तुम्हाला काट्या मारल्या नसत्या लाटा मारल्या नसत्या तुमच्याकडे पोलीस होते गुन्हेगार सगळे तुम्ही का धनंजय देशमुखला भेटायला आला रा नाही काय या लेकराच्या डोक्यावर हात फिरवला नाही का या लेकराला रा लेकरा न्याय दिला नाही त्यांना न्याय द्यायचा नाही न्याय देणारा आपला बसलेला नाही न्याय न्याय घेऊ शकतो तो, तो हिसकावून घेण्याची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सैनिक आहे हा न्याय आपल्याला मिळवायचा आहे एवढंच असणारा आव्हान करतो आणि थांबतो